नमस्कार, मी भरत विठ्ठल अवताडे, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष करमाळा, अजितदादा पवार गट. आज आम्ही करमाळ्यामध्ये नगरपालिकेसाठी तेरा अर्ज भरले होते. त्यापैकी आठ उमेदवारी अर्ज आम्ही फायनल केलेले आहेत आणि ते आठ उमेदवारी अर्ज आम्ही ते राष्ट्रवादीच्या चिन्हावर स्वतंत्र लढवणार आहोत. आणि आमचे नेते संजय मामा शिंदे आणि सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय जयभाऊ गोरेसाहेब यांची चर्चा झाली आणि आम्ही राष्ट्रवादी स्वतंत्र लढवत असताना नगराध्यक्षपदासाठी भाजप पक्षाचे उमेदवार आदरणीय कन्हैयालाल देवी साहेब यांना नगराध्यक्षपदासाठी पाठिंबा देणार आहोत.
मग आता इतर जे काय तुमचे उमेदवार असतील, अं, वीस उमेदवार, ते तुम्ही निवडणुकीच्या रिंगणात उतरवणार का आठच अपक्षांची मदत घेऊन काय?
आम्ही आठच उमेदवार उतरवले आहेत आणि तेवढेच अपेक्षित आहेत आम्हाला आणि तेवढ्यावरतीच आम्ही निवडणूक लढणार आहोत.
अपक्ष म्हणजे राष्ट्रवादी पुरस्कृत काही अपक्ष उमेदवार?
एक आहे राष्ट्रवादी पुरस्कृत, एक अपक्ष उमेदवार आहेत, ते आमचे सौ संगीता जयकुमार सविता जयकुमार कांबळे हे प्रभाग सातमधून लढत आहेत.
बरं.
ते राष्ट्रवादी पुरस्कृत म्हणून लढणार आहेत.
बरं. अं, इतरही अपक्ष बरेच आहेत करमाळा शहरामध्ये.
हं.
अं, त्यांची जर साथ आप मिळाली तर अं, तुमचा बऱ्यापैकी हा कोरम पूर्ण होऊ शकतो.
अ, निश्चितच अ, जे ताकदवर आहेत, ज्यांची अतिशय चांगल्या प्रकारे अ, त्यांच्या प्रभाव ताकद आहे, अशा उमेदवारांना आम्ही पुरस्कृत करू शकतो, काही अडचण नाही.
या सगळ्या प्रक्रियेमध्ये नगराध्यक्षपदाचा उमेदवार ठरवताना नगरसेवकांची जी संख्या आहे, भाजप किंवा राष्ट्रवादीची असेल, अ, यात कुठं समन्वय साधला गेला नाही, कोण कमी पडले या समन्वयामध्ये असं तुम्हाला वाटतं?
नाही, ज्यावेळी आमचे नेते संजय मामा शिंदे आणि पालकमंत्री जयभाऊ गोरे यांची बैठक झाली, तिथं असं ठरलं होतं की दहा जागा राष्ट्रवादीसाठी मिळतील आणि दहा जागा कमळासाठी मिळतील, म्हणजे भारतीय जनता पार्टीसाठी मिळतील. आणि नगराध्यक्षपदाचा उमेदवार ही कन्हैयालाल देवी साहेब यांना सुचवलं होतं, त्या पद्धतीने त्यांना मिळालं. आणि आम्हाला अशी अपेक्षा होती की भाजपकडून काही जागा आम्हाला मिळाव्यात, पण त्यांच्याकडेही इच्छुकांची संख्या जास्त होती, कारण आम्ही समविचारी पक्ष आणि महायुतीमध्ये आहोत. त्यांच्याकडे इच्छुकांची जास्त गर्दी होती आणि आमच्याकडे इच्छुक होते. जस जर आम्ही असं केलं असतं तर सर्वांना न्याय देऊ शकलो नसतो, म्हणून आज आम्ही आमच्या कार्यकर्त्यासाठी हा निर्णय घेतलेला आहे.
यामध्ये अ, युती युती न होण्यात किंवा जागा न तुम्हाला माणसांना म्हणा इतक्या जागा न मिळण्यात भाजपातर्फे कुणाचा अडसर ठरला किंवा कुणी जास्त हस्तक्षेप केला असं म्हणतो?
भाजपने भाजपच्या चिन्हावरती वीसच्या वीस जागा भरल्या आणि आमचं ठरल्यामुळं आम्ही फक्त आठ ते जागा भरल्या, आठ ते दहा जागा भरल्या, तेराच फॉर्म आम्ही भरले होते. आणि आम्हाला वाटलं होतं की दहा दहा जागा लढवायच्यात, मग जास्त नको, कारण परत एखाद्याने फॉर्म भरला तर ते काढायची सुद्धा अडचण असते. कारण एका फॉर्म भरायला लावणं आणि काढून घे म्हणणं हे विनाकारण कामाला लावल्यासारखं होतं. त्याच्यामुळं आम्हाला कोणाला नाराज करायचं नव्हतं, म्हणून आम्ही फक्त जेवढे ठरल्याप्रमाणे जे जे पालकमंत्री साहेबांचे आदेश होते, जे आम्हाला संजय मामा शिंदेचे आदेश होते, त्या पद्धतीने आम्ही मोजकेच अर्ज भरले होते.
अं, या ह्या सर्व आता प्रक्रियेमध्ये सध्या संजय मामा शिंदे हे कुठं निवडणुकीच्या प्रचारामध्ये किंवा सुरुवातीपासूनच जरा कुठंतरी त्यांची भूमिका स्थिर दिसत होती, आता इथून पुढे तरी सक्रिय होतील.
संजय मामा शिंदे हे अतिशय बारकाईनं करमाळा तालुक्याच्या राजकारणावर लक्ष ठेवून आहे. त्यांना काही वैयक्तिक कामामुळं मामा आज येणार होते, पण काही कामामुळे ते बाहेर गेलेले आहेत. आणि वेळोवेळी एक दहा दहा मिनिटाला फोन करून ह्या आमच्या घडामोडीची ती माहिती घेत आहेत. आणि शेवटी आपल्याला जागा कमी मिळत असतील तर आपल्याला मामांनी सांगितलं की ज्या ठरल्याप्रमाणे जागा नाही मिळत तर आपण स्वतंत्र लढायला तयार आहे. जेवढे फॉर्म भरलेत त्यांना त्या सर्व उमेदवारांना घेऊन त्या कार्यकर्त्याला न्याय देण्याचा आपण प्रयत्न करू, म्हणून मामांनी ही निवडणूक लढवायचं ठरवलं आहे.
तुमच्या सभेला केंद्रातले मंत्री कोण येणार आहे?
आमच्या सभेला पालकमंत्री आमच्या स्टेजवर येणं अपेक्षित आहे, कारण त्यांच्या उमेदवाराला आम्ही पाठिंबा दिलेला आहे.
पालकमंत्र्यांनी नेमकं राष्ट्रवादीसाठी मत मागायचं का भाजपासाठी?
स्वतःच्या पक्षासाठी मागायचं.
ते ते ठरवतील. आता आम्ही आमच्या पक्ष आम्ही राष्ट्रवादीसाठी आमचं खालचं मत मागतोय नगरसेवकसाठी, आणि वरचा पाठिंबा आम्ही भाजपला दिलेला आहे. आणि आम्ही महायुतीत आहोत, एक समविचारी पक्ष आहे, पण काही गोष्टीमुळं काही लोक नाराज होत होते म्हणून आम्ही ही युती झाली नाही.
राष्ट्र
आणि त्यामुळं आमच्या आम्ही कार्यकर्त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करतोय आणि ते आम्ही केलेलं आहे.
अजितदादांशी याविषयी काही चर्चा किंवा त्यांच्याकडनं काही निरोप आलाय का?
दादांचं मामांचं बोलणं आहे. दादांना विचारूनच मामा निर्णय घेतात आणि मामाला विचारूनच आम्ही इथं खाली निर्णय घेतोय. आणि म्हणूनच आज आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना सर्वांना न्याय मिळावा म्हणून आज ही निवडणूक लढतोय.
अं, काय अं, म्हणजे वरिष्ठ पातळीवरून काय सभा या ठिकाणी किंवा वरिष्ठ पातळीवरून कोणी येणार आहे का प्रचारासाठी?
आम्ही शंभर टक्के आम्ही शंभर टक्के राष्ट्रवादी आणि भाजपच्याही काही मंत्र्यांना आम्ही आमच्या स्टेजवर आणायचा शंभर टक्के प्रयत्न करणार आणि ते येतीलही, कारण भाजपच्या नगराध्यक्षाला आम्ही पाठिंबा दिलेला आहे.
स्थानिक राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांतर्फे भाजपाने जागा न सोडण्यामुळे त्यांना खिंडीत कुठेतरी पकडण्याचा हा प्रकार आहे.
नाही, निश्चितच काय झालंय, आता त्यांनी वीस जागी फॉर्म भरले, त्यांनी जर अगोदरच समन्वय साधला असता तर दोन्ही कार्यकर्त्यांना व्यवस्थित न्याय मिळाला असता. आता त्यांचे कार्यकर्ते जसे तोलामोलाचे तसे आमचे राष्ट्रवादीचे आमच्यासाठी तोलामोलाचे, म्हणून आम्ही दोन जागा घ्या किंवा तीन जागा घ्या किंवा पाच जागा घ्या ही वाटाघाटी न करता आम्हाला दहा जागा मिळत असतील तर आम्ही तयार होतो, नसेल मिळत तर आमच्या लोकांना न्याय मिळत नसेल तर आम्ही स्वतंत्र निवडणूक लढवायचं ठरवलं.
राष्ट्रवादीचा या निर्णयाचा जो फटका आहे तो युतीमधीलच भाजपला किंवा इतर कुणाला बसण्याची शक्यता आपण म्हणजे का आपल्याला वाटतंय का?
नाही, इथं भाजपही मजबूत आहे, राष्ट्रवादीही मजबूत आहे, येणाऱ्या काळामध्ये लक्षात येईल. पण कुठला नगरसेवक भाजपचा येईल, कुठला नगरसेवक राष्ट्रवादीचा येईल, पण नगरसेवक ही महायुतीचेच येतील.
कारण की तुम्ही आता भाजपाचेच मंत्री सुद्धा राष्ट्रवादीसाठी येतील म्हणताय आणि तेच मंत्री सुद्धा ह्यांना बीजेपीसाठी सुद्धा मतं मागणार आहेत. मग नेमकं मतं जनतेनं कोणाला द्यायचे?
त्यांनी त्यांच्या नगराध्यक्षासाठी मतं मागितली आणि ज्यांनी भाजपमध्ये आहेत त्यांनी त्यांच्या नगराध्यक्षाची जरी काळजी केली तरी बस, आमच्या उमेदवाराचे खालचे आमचे संजय मामा, आमचे जिल्हाध्यक्ष उमेशदादा पाटील, आम्ही सर्वजण आम्ही समर्थ आहोत आमचे निवडून आमचे नगराध्यक्ष कसे होतील ह्याच्यासाठी.
कालच्या परवाच्या घडामोडीमध्ये तुम्हाला इतरही दोन पॅनलतर्फे दोनपैकी कोणीतरी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, तशा काही गुप्त खलबतं झाल्याच्या बातम्या देखील बाहेर आल्या आहेत, कितपत तथ्य आहे त्यात?
निश्चितच राजकारणामध्ये बैठकाही होत असतात, एकामेकाचा संपर्क होत असतो आणि माणूस प्रत्येकजण आपल्याला जसं सोयीचं राजकारण होईल असं बघत असतोय, त्यामुळे आमच्या बैठकी झाल्या. पण आमचे मामा, आमचे नेते संजय मामा यांनी पालकमंत्र्यासमोर नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कनुभाई असावा किंवा कन्हैयालाल देवी साहेब असावेत असा आग्रह धरला होता आणि त्यांना उमेदवारी मिळाली. त्यामुळे आम्हाला जो मामांचा शब्द पालकमंत्र्यांनी पाळला आणि त्यांना उमेदवारी दिली मामांच्या विश्वासावर, त्यांना मदत व्हावं म्हणून आम्ही ही सेपरेट पॅनल लावली.
आता तुम्ही म्हटला की कन्हैयालाल देवी यांच्या नावाचा आग्रह मामांनी केला होता आणि राजकारणात सर्वश्रुत आहे की कन्हैयालाल देवी किंवा गणेशजी चिवटे भाजपाचे असतील, हे तालुक्याच्या राजकारणात मामा समर्थक म्हणून अलीकडं परिचित आहेत.
हो,
तर ते उमेदवार देखील तुमच्याच विचाराचे किंवा तुमच्याच गटाचे असून नगराध्यक्षपद बी
नाही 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 त्यांनी एक लक्षात घ्या, त्यांनी अधिकृत भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे, ते कमळ चिन्हावरती उभा राहिलेले आहेत. फक्त एक युती करत असताना जर विचारलं वा कोण बरा, तर हे शेवटी भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी ठरवायचं होतं की उमेदवारी कोणाला द्यायची, आणि आम्ही शब्द दिला होता की तुम्ही कोणीही उमेदवार द्या, पण नाव विचारलं तर आम्ही देवी साहेबांचं नाव सांगितलं होतं, त्यांना उमेदवारी मिळाली आणि त्यांना सोडून कोणाला जरी दिली असती तरी आम्ही भाजपला मतदान करायचे हे आमचं फायनल डिसिजन होतं आणि आम्ही एकत्र राहणार होतो.
भाऊ, आता करमाळा नगरपालिकेचा विषय झाला, इथून पुढे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या दोन्ही सुद्धा निवडणुका लागत आहेत. त्यामध्ये नेमकी राष्ट्रवादीची युतीसोबतच युतीसोबत लढण्याचा विषय असणार आहे का परत एकदा म्हणजे अशाच प्रकारे जागा वाटपात तिढा निर्माण झाल्यानंतर परत एकदा स्वतंत्र का अपक्ष त्या त्यावेळेस सुद्धा अपक्षच घेऊन लढणार आहेत?
आम्ही परतच्या वेळेस एवढा सस्पेन्स वाढू देणार नाही. युती होत असेल तर अगोदर करू, नसेल तर आम्ही स्वतंत्र लढायलाही तयार आहोत. कारण गा ग्रामीणमध्ये संजय मामांची ताकद खूप मोठी आहे. तालुक्यामध्ये दोन नंबरची मतं संजय मामांना पडलेली आहेत आणि राष्ट्रवादीची ताकद ही तिथं तितकीच मोठी आहे. त्यामुळं आम्हाला ग्रामीणला कुठलीच भीती नाही. आम्ही आमचा प्रस्ताव पाहिला असेल की महायुती म्हणून आपण एकत्र लढू, भाजपला भाजपबरोबर लढू. त्यांनी नाही मिळून मिसळून घेतलं तर वैयक्तिक लढायची आमची तयारी आहे.
मध्यंतरी ज्यावेळेस इथं कार्यकर्ता मेळावा झाला त्यावेळेस जिल्हाध्यक्ष उमेश पाटील सुद्धा बागले यांच्या बंगल्यावर गेले होते. त्या ठिकाणी सुद्धा चर्चा झाली होती. बैठक झाल्यानंतर त्यावेळेस नेमकं त्यांच्यासोबत ह्या सर्व बाबीत चर्चा झाली होती का, त्यांना काय सांग सांगण्यात आलं होतं?
नाही, आता शेवटी ते आमच्या राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष आहेत. ते एकत्र कसं येईल आणि आपले उमेदवार कसे निवडून येतील हेच त्यांचं ध्येय असेल. कारण संजय मामा असतील किंवा अनेक वरिष्ठ पातळीचे नेते असतील, त्यांना एवढंच ध्येय असतं की आपल्या कार्यकर्त्यांना कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे, आपला कार्यकर्ता निवडून आला पाहिजे. म्हणून त्या संदर्भात तेही त्यांनी तिथं जाऊन बाबा युती व्हावा ह्या दृष्टीने बोलणी केली. ते पुढं अजून त्याच्या विषयी जिल्हा परिषद पंचायत समिती काय लागली नाही, त्याच्या लागल्यानंतर त्याचाही रिझल्ट मिळेल काय.
ओके.